boltyachya gamti-jamti-भाग सोळा chale jao. बोलट्याला त्याच्या खोलीत किंवा घरात कोणीही आलेलं अजिबात चालत नसे हे आपल्याला माहीत आहेच. म्हणून आम्ही त्याचं नाव नसाना असं ठेवलं होतं. नसाना म्हणजे आपल्या आसपास कुणाचंही अस्तित्व सहन न करणारा. त्याच्या नसाणेपणाचा अजून एक किस्सा मी सांगणार आहे. माझी मुलगी जेव्हा कॉलेजच्या सुट्टीत घरी आली तेव्हा बोलट्याने घरात नुसता धिंगाणा घातला. त्याच्या खोलीत तर तो तिला डोळाभरही बघू शकत नव्हता. पहिल्यांदा ती त्याच्या खोलीत जाताच अंगावर धावून आला. त्याच्या या अचानक केलेल्या हमल्याने ती घाबरून बेडवर चढून बसली. ती बेडवर बसलेली दिसताच पटकन उडी मारून वर गेला. खुरखुर करून वरून त्याचा चिरका आवाज काढत नुसता धुडगूस घातला. ती जेव्हा बेडवरून खाली उतरली तेव्हा हा एक मोठीच लढाई जिंकल्यासारखा चेहरा करून मधोमध बसून सगळ्याकडे मोठ्या दिमाखात पाहत होता. हे असं बऱ्याचदा करायचा. त्याच्या परवानगीशिवाय कोणीही बेडवर बसू शकत नव्हतं. घरात नवीन आलेल्या सदस्याला पळवून लावण्यासाठी तो कोणतीच कसर बाकी ठेवायचा नाही. त्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी अभ्यासाच्या टेबलावर तिची पुस्तकं बघून बोलट्याच्या डोक्यात काय कुरापत आली कोणास ठाऊक. ती जशी तिथून बाजूला गेली काही क्षणातच त्याने सगळं पुस्तक फाडून तिच्या पुस्तकाचे अगदी बारीक बारीक तुकडे केले. पुस्तकाची ती अवस्था बघून तिला रडू कोसळलं. तिला रडताना बघून त्यालाही वाईट वाटलं असावं. मग जवळ जाऊन तिला जिभेने चाटून समजूत काढावी तशी लाडीगोडी लावत होता. त्या घटनेनंतर त्याने तिच्या पुस्तकाला आपल्या मेट्या तोंडाचा कधीच स्पर्श केला नाही. मग तिच्यासोबतही त्याची खूप घट्ट मैत्री झाली.